कळसा भंडुरा प्रकल्प लवकर सुरू करण्याच्या मागणीसाठी महिलांसह कर्नाटकातील कार्यकर्त्यांनी सोमवारी बेळगावच्या राणी चेन्नम्मा सर्कल येथे कदंबा थांबवून निदर्शने केली. म्हादई पाणी वळविण्याच्या मुद्द्यावर गोव्याच्या भूमिकेविरोधात त्यांनी घोषणाबाजी केली. कार्यकर्त्यांनी कदंबाची बस थांबवली आणि बस समोर धरणे आंदोलन करून प्रवाशांना वेठीस धरले. त्यांनी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची छायाचित्रे असलेले फलकही हातात घेतले आणि गोवा सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. कर्नाटकाने होऊ घातलेल्या म्हादई कळसा भांडुरा प्रकल्पाला गोवा सरकार विरोध करीत असल्याचा तसेच प्रवाह समितीच्या निषेधार्थ बेळगाव येथील राणी चेन्नम्मा सर्कलवर कदंब बसेस अडवून कर्नाटक रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. 21 जुलैपर्यंत कर्नाटक सरकारने काम सुरू केले नाही तर कणकुंबी येथे जाऊन तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला.